सराव संच 3.2 पहा. बघा, प्रश्नचिन्हाच्या जागी कोणती आकृती येईल तो पर्याय निवडायचा आहे आपल्याला या ठिकाणी. बघा, या ठिकाणी काय केलंय तर 3 बाण दिलेत, या बाजूला तोंड करून पण 3 बाण दिलेत. या ठिकाणी 2 बाण आहेत आणि या ठिकाणी 3 बाण आहेत. पुन्हा या ठिकाणी काय झालं, एक बाण कमी झाला, या ठिकाणी 3 बाण आहेत. म्हणजेच आपल्या असं लक्षात येते की या ठिकाणी काय 6 बाण आहेत, या ठिकाणी बघा 5 बाण आहेत, या ठिकाणी 4 बाण आहेत. म्हणजे एक एक बाण काय होतंय तर कमी होतोय. म्हणून आता प्रश्नचिन्हाच्या जागी कोणती आकृती येईल तर या ठिकाणी 4 बाण आहेत, मग पुढची जी आकृती असणार ती काय तर आणखीन एक बाण कमी झालेल्याची आकृती असणार, म्हणजे पर्याय क्रमांक 2 या ठिकाणी असणार आहे. प्रश्न क्रमांक 7 बघा, या आकृतीचं निरीक्षण केल्यानंतर बघा पहिल्या आकृतीमध्ये काय आहे तर उभी रेषा आणि आडवी रेषा आहे, म्हणजे उलटा यल आहे. त्याच्यानंतर बघा दुसरी आकृती, यामध्ये काय केलंय तर उलटा यल इथपर्यंत आलाय आणि याच ठिकाणी पुन्हा काय केलंय उभी रेषा आणि आडवी रेष म्हणजे सरळ यल काय केलेला आहे तर वाढवलेला आहे. आता या ठिकाणी बघा पुन्हा काय केलंय तर इथपर्यंत काय होती ही आकृती येते, त्याच्यामध्ये उभी रेष आणि आडवी रेष म्हणजे उलटा यल वाढवलेला आहे. आता मग पुढची आकृती कशा पद्धतीने येईल तर बघा अशा पद्धतीने ही आकृती येईल, इथपर्यंत ही आकृती आणि आता ह्यामध्ये उभी रेष आणि ही असा आडवी रेष म्हणजे यल हा आकार काय होईल वाढेल, म्हणजेच पर्याय क्रमांक 1 हे काय होईल या प्रश्नाचं उत्तर येईल. प्रश्न क्रमांक 8 बघा, या आकृतीचं निरीक्षण केल्यानंतर बघा यामध्ये काय एकच रेषा आहे, या ठिकाणी 2 रेषा आहेत, या ठिकाणी 3 रेषा आहेत. मग पुढची जी आकृती असणार आहे ती किती असणार आहे 4 रेषांची असणार आहे. मग 4 रेषा कुठे आहेत तर पर्याय क्रमांक 2 मध्ये काय 4 रेषा आहेत, म्हणून पर्याय क्रमांक 2 हे काय तर या प्रश्नाचं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 9 पहा, या ठिकाणी बघा चौकोन आहे, त्याला उभी रेष आहे. या ठिकाणी सगळीकडेच काय आपल्याला चौकोन दिले, फक्त आकृतीत बदल येतं, यामध्ये रेषांची वाढ झालेली. बघा या ठिकाणी एक रेषा आहे, या ठिकाणी 2 रेषा आहेत आणि या ठिकाणी 3 रेषा आहेत. मग पुढील जी आकृती येईल ती कशा पद्धतीने येईल तर बघा या पद्धतीने या ठिकाणी काय होतील तर 4 रेषा येतील. अशा पद्धतीने काय होईल तर पुढील आकृती. मग ही आकृती कुठे आहे तर पर्याय क्रमांक 1 मध्ये आहे, म्हणून या प्रश्नाचं उत्तर काय तर पर्याय क्रमांक 1 आहे. प्रश्न क्रमांक 10 पहा. बघा ह्या आकृतीचं निरीक्षण केल्यानंतर या ठिकाणी काय तर आपल्याला भरीव गोल दिसतोय. दुसऱ्या या आकृतीमध्ये तसंच आहे, या कोपऱ्यामध्ये भरीव गोल आहे आणि तिसऱ्या आकृतीमध्ये बघा या ठिकाणी भरीव गोल आहे आणि या ठिकाणी भरीव गोल आहे. मग चौथी जी आकृती येईल ती कशा पद्धतीने येईल या ठिकाणी तर अशाच पद्धतीने काय होईल आकृती येईल. बघा या ठिकाणी काय होईल भरीव गोल येईल आणि या ठिकाणी भरीव गोल येईल. मग अशा पद्धतीची आकृती कुठे तर पर्याय क्रमांक 3 मध्ये आहे. आता या ठिकाणी बघा पर्याय क्रमांक 3 आणि 4 एक सारखाच दिलेला आहे, पण परीक्षेमध्ये येत असताना प्रश्नपत्रिका हे काय केली जाते चेक करून आपल्याला आलेले असते, त्यामुळे अशा पद्धतीने होत नाही. मग पर्याय क्रमांक 3 हे काय होईल? या प्रश्नाचं उत्तर येईल.